नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra nandan news twenty four. बातमी अशी जी बदल घडवेल. नाशिक येथील ऐतिहासिक पंचवटीतील काळाराम मंदिर परिसरामध्ये वादग्रस्त वाटप झालेल्या पत्रकामुळे मोठा जातीय तणाव निर्माण झाला. या पत्रकातील आक्षेपार्ह मजकुरामुळे दोन समाजात तेढ निर्माण होईल असे मजकूर असल्याने तीव्र रोष व्यक्त केला जातोय. या आक्षेपार्ह मजकुरामुळे संबंधित समाजातील तीव्र संताप व्यक्त केला जातोय. सर्व समाज एकत्र आला आणि त्यांनी घोषणाबाजी देत निषेध नोंदवला. परिसरामध्ये सकाळपासूनच या प्रकरणी रास्ता रोको आंदोलन केलं जात होतं. दरम्यान काही तासांमध्येच पोलिसांनी या प्रकरणी मुख्य संशयिताला ताब्यात घेतलं असून त्याच्याकडून गुन्ह्यात वापरलेला मोबाईल व इतर साहित्य जप्त करण्यात आलं. तर वैयक्तिक वादातून हा प्रकार घडवून आणण्यात आला असल्याचे यावेळी पोलिसांकडून सांगण्यात आले. सर्वांनी शांतता राखावी व कुठल्याही समाजाला गालबोट लागू नये असं आवाहन पोलिसांकडून करण्यात येतं व पोलिसांनी सदर संशयिताला ताब्यात घेतलेला आहे. दरम्यान आज चांदवडमध्ये याबाबत रास्ता रोको करण्यात आला. Maharashtra nandan news चोवीस नाशिक प्रतिनिधी संजय निकम.